नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नागपूर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक महाल इथं निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या मौल्यवान भारतीय संस्कृतीवर आक्रमण करणाऱ्या डे कल्चरचे प्रमाण वाढत आहे. त्याचा सर्वाधिक परिणाम व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने दिसून येतो. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर प्रेमाचे एक भीषण प्रदर्शन पाहायला मिळते. दररोज होणाऱ्या पार्ट्यांमुळे तरुण तरुणींमध्ये दारू, धूम्रपान, ड्रग्ज आदींचे सेवन मोठ्या प्रमाणात होत आहे. या काळात महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते, ही चिंतेची बाब आहे. तसेच या दिवशी मुलींना इम्प्रेस करण्यासाठी भरधाव वेगाने गाडी चालवल्याने अपघातही होतात. काही तरुण तरुणी त्यांना चुकीची नावे देऊन लव जिहादचे बळी ठरतात. हे होऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल यांच्याकडून या दिवसाला पाश्चिमातिक संस्कृतीचा निषेध करण्यात आले आणि भारतीय संस्कृतीचे पालन करा असा संदेश देण्यात आला. चौदा फेब्रुवारी रोजी पोलिसांची गस्त घालणारी विशेष पथके नेमून कॉलेज कॅम्पसमध्ये गैरप्रकार करणाऱ्यांना पकडण्यासाठी आणि भरधाव वेगाने वाहने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्या असा आग्रह पोलीस प्रशासनाला राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने करण्यात आला आहे. व्हॅलेंटाईन डे निमित्त कॅम्पसमध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी शाळा महाविद्यालयांना मार्गदर्शक सूचना देण्यात आली होती. राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने आम्ही सर्वत्र ठिकाणी सुव्यवस्था राखली होती आणि नागपुरात कोणतीही अनुचित घटना घडली नाही. यावेळी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद विदर्भ प्रांत महामंत्री किशोरजी दिकोंडवार, राष्ट्रीय बजरंग दलाचे नंदू गट्टूवार, विदर्भ प्रांत संपर्क प्रमुख उपस्थित होते. यावेळी भूषणजी गिरडकर जिल्हा महामंत्री, विवेकजी गिरी नागपूर उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, कुणालजी बारापात्रे जिल्हा उपाध्यक्ष, हर्षलजी धर्माळे शहर अध्यक्ष नागपूर महानगर राष्ट्रीय बजरंग दल, रोहितजी कैथे दक्षिण नागपूर अध्यक्ष, राहुलजी वाघ संपर्क प्रमुख पूर्व नागपूर, राहुलजी नानोटे अध्यक्ष पूर्व नागपूर, नीरजजी कुंभारे कार्याध्यक्ष उत्तर नागपूर, दुर्गेशजी दुर्वे उत्तर नागपूर अध्यक्ष, विलासजी पुणेकर संपर्क प्रमुख, राजाभाऊ कटारे मध्य नागपूर, सागरजी गिरीपुंजे, निलेशजी खडगे, विनयजी आतकर, सचिनजी सदावर्ते, महेंद्रजी विश्वकर्मा, शुभमजी देवगळे, अनिलजी सहारे आदी पदाधिकारी बजरंगी उपस्थित होते.